एक प्रवास मोट ते मोटार. टेंभू उपसा सिंचन योजनेचे शिल्पकार स्वर्गीय आमदार संपतराव देशमुख आण्णा. कॅबिनेट मंत्रीपद चालून आलं असतानाही तुम्ही टेंभू उपसा सिंचन योजनेला प्राधान्य दिलं. तुमच्या या राजकीय त्यागातून टेंभू योजना साकारली, ताकारी योजनेला गती मिळाली. कडेगाव, खानापूर, आटपाडीसह दुष्काळी तालुक्यांना नवसंजीवनी लाभली. हजारो हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आलं. कृषी औद्योगिक क्रांतीला चालना मिळाली. संक्रांतीच्या सणाला पूजनासाठी ऊसाचे कांडके मिळणे मुश्किल होते, पण आता शिवारा शिवारात माळरानावर ऊस व अन्य पिकं दिमाखात डौलतायत. दूध दुभत्यांचा व्यवसाय बहरलाय. भागातील लोकांच्या जगण्याचा संघर्ष आता संपलाय. मुलाबाळांना चांगलं शिक्षण, उच्च शिक्षण देण्याची ऐपत शेतकऱ्यांमध्ये आली आहे. विटा मातींची कच्ची घरं जाऊन आता टुमदार बंगले उभारले जात आहेत. आता भागाची वाटचाल आर्थिक क्रांतीच्या दिशेने सुरू आहे. टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार लोकनेते स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख आण्णा यांच्या 29व्या पुण्यस्मरणानिमित्त शुक्रवार दिनांक 16 मे 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता प्रतिमा पूजन कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी कृपया आपण उपस्थित राहावं ही विनंती. पुष्पार्पण वेळ सकाळी 9 वाजता. संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ, कडेगाव कराड रोड, MIDC Shivajinagar, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. ग्रीन पॉवर शुगर्स लिमिटेड, गोपुज, तालुका खटाव, जिल्हा सातारा. संपतराव देशमुख cooperative milk union limited, Kadepur.